नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सगळेजण आता विधानसभेच्या निवडणुकांची तयारी करत आहे. आपल्याला माहिती आहे की Raj Thakrey हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे आणि या मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना काल रात्रीच अशी बातमी आलेली आहे, तुम्हाला स्क्रीनवर शेजारी दिसत आहे, या बातम्यांचे हेडिंग्ज आहेत. तर सुपारी बहादर चले जाओ अशा घोषणा ठाकरे गटाच्या काही लोकांनी दिल्या आणि त्यांच्या गाडीवर सुपाऱ्या अक्षरशः फेकलेल्या आहेत लोकांनी आणि त्याच्यामुळे तिथे खूप मोठा राडा झाला. तो विषय त्यानंतर Raj Thakrey पोलीस स्टेशनला गेले, तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना पण त्यांनी सुनावलं की तुम्हाला कळलं नाही का असे आंदोलक येणार आहेत म्हणून. तर या सगळ्या गोष्टी झाल्या. मुद्दा हा आहे की हे असं का होतं आहे, म्हणजे मागच्याच आठवड्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की धाराशिवमध्ये जेव्हा Raj Thakrey होते तेव्हा Raj Thakrey ज्या हॉटेलमध्ये राहत होते त्या हॉटेलच्या बाहेर मराठा आंदोलक तरुणांनी एकच गलका केला होता. त्यांना भेटायची विनंती केली होती पण Raj Thakrey भेटले नाही. पण तरीही आंदोलक तिथून जागेवरून हटले नाही. ते म्हणाले की नाही, आम्हाला भेटायचंच आहे. आणि मग नंतर म्हणजे तिथेच थांबून होते, ते कुठेच गेले नाही आंदोलक. त्यामुळे मग Raj Thakrey यांनी एका व्यक्तीला भेटायचं असं प्रपोजल ठेवलं, तरीही सगळे आंदोलक म्हणाले की नाही, आम्हाला सगळ्यांना भेटायचं. ते भेटले आणि नंतर कॅमेरासमोर त्यांची चर्चा झाली. ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहिले असतील. त्याच्यामध्ये Raj Thakrey म्हणत आहेत की मला Manoj jarange patil यांच्यासोबत बोलायचं आहे, मी चर्चा करेन आणि मगच सांगेन की मला या आरक्षणाबद्दल काय वाटतं ते. तर ते झाल्याच्या नंतर आज ही बातमी समोर आली की त्यांच्या गाडीवर सुपाऱ्या कोणीतरी फेकलेल्या आहेत म्हणून. तर मला असं वाटतं की हे नेमकं का होतं आहे, लोक का Raj Thakrey यांच्यावर चिडलेले आहेत, हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. तर जे काही लोकांच्या कमेंट्स असतील, लोकांचं म्हणणं असेल, हे पाहिल्याच्या नंतर कळतं किंवा लोकांशी चर्चा केल्याच्या नंतर जे काय कळतंय ते असं आहे की Raj Thakrey हे सतत भूमिका बदलत असतात. म्हणजे भूमिका तुम्ही बदलू शकता, तुम्हाला जर समोर जाऊन काही गोष्टी नव्याने कळल्या तर तुम्ही म्हणू शकता की नाही, माझी आधीची भूमिका चुकीची होती, पण आता मी हे जे म्हणतो आहे ते विचारपूर्वक म्हणतो आहे. अशा भूमिका बदलू शकतात. पण Raj Thakrey यांच्या भूमिका जेव्हा बदलतात तेव्हा असं वाटत नाही की ते कन्व्हिक्शननी बदललेले आहेत. कोणीतरी त्यांना बाहेरून सांगितलेलं आहे की आता तुम्ही भूमिका बदला, किंवा काहीतरी दबाव आहे काय, किंवा काहीतरी सुपारी ज्याला आपण म्हणतो, सुपाऱ्या टाकल्या याचं कारण म्हणजे काय की कुणीतरी काहीतरी अमाऊंट देऊ केली, काहीतरी देऊ केलं, त्याच्या बदल्यात तुम्ही असं बोला असं म्हणलं असेल, अशी शंका सगळ्यांनाच यायला लागलेली आहे. सगळ्यात त्याचं चांगलं आणि खूपच मोठं उदाहरण म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या 2 महिन्याआधी त्यांनी जेव्हा सांगितलं की मी पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदी यांना सपोर्ट करतो, तेव्हा जे महाराष्ट्रामध्ये लोकांना धक्का बसला होता. कारण काय होतं की गेले 7-8 वर्षापासून Raj Thakrey हे सतत मोदी यांच्या चुकीच्या गोष्टींविषयी बोलत होते, मोदी कसे खोटे बोलतात म्हणत होते, कसे नाटकं करतात म्हणत होते आणि अचानक ते म्हणाले की मी यांना पाठिंबा देतोय. बरं, आमच्यासारख्या लोकांना तेव्हा असंही वाटलं की ठीक आहे, एखादी व्यक्ती पाठिंबा देऊ शकते नरेंद्र मोदी यांना, पण त्या व्यक्तीने मग कारणं सांगायला पाहिजे नीट की या या गोष्टी आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की ही व्यक्ती राज्यकारभार नीट करेल. त्यांनी गेले 7-8 वर्ष अशा अशा चांगल्या गोष्टी केल्या आणि ह्या इथल्या जनतेच्या सामान्य नागरिकांच्या कशा मदतीचे आहेत आणि म्हणून मी पाठिंबा देतो, असं काहीतरी सांगितलं त्यांनी असतं तरी आम्हाला समजलं असतं. पण त्यांनी तसं काहीही सांगितलं नाही. त्यांनी फक्त सांगितलं मी बिनशर्त पाठिंबा देतो आहे. आणि तेव्हापासूनच तुम्ही पाहिलं असेल की सोशल मीडियावर सगळीकडे लोक त्यांना सुपारी बहादर वगैरे म्हणायला लागले. आणि म्हणजे मी पण पहिल्यांदाच तेव्हा ऐकलं, मलाही हा शब्द माहीत नव्हता. अर्थातच एखाद्या कोणीतरी तो शब्द वापरला म्हणजे ते खरं होत नसतं. जसं राहुल गांधी यांच्यासाठी लोक पप्पू हा शब्द वापरतात, पण राहुल गांधी यांचं भाषण जर ऐकलं तर तुम्हाला कळेल की हा माणूस किती अनुभवी, किती जेन्युइन आहे, किती खऱ्या पातळीवर जाऊन तो काम करायचा, प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न करतो हे आपल्याला कळतं. तसंच सुपारी बहादर यांना राज ठाकरे यांनी म्हणलेलं मला सुद्धा आवडलं नाही. मला असं वाटलं की असं नाही म्हणायला पाहिजे, म्हणजे हा खूपच वाईट शब्द आहे, असं नाही बोलायला पाहिजे. राज ठाकरे हे खूपच काय म्हणूया अभ्यासू राजकारणी आहे, त्यांना माहिती आहे राज्यव्यवस्था कशी चालवायला पाहिजे, योग्य प्रतिनिधींनी काय काम करायला पाहिजे हे त्यांना माहिती आहे. नगर नियोजनाबद्दल त्यांच्या डोक्यात काहीतरी आयडियल कल्पना आहे, राज्य चालवण्यासाठीच्या त्यांच्या डोक्यात काहीतरी आयडियल कल्पना आहे. त्यामुळे राज ठाकरेसारख्या व्यक्तीला सुपारी बहादर म्हणलेलं मला सुद्धा आवडत नाही. पण गेल्या अजून या काही दिवसांमध्ये ज्या गोष्टी समोर येत आहे त्याच्यावरून असं वाटायला लागलं की हे असं का बोलत आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे जेव्हा काही दिवसांपूर्वीच ते असं म्हणाले होते की आरक्षणाची महाराष्ट्रात कुणालाही गरज नाही आहे, महाराष्ट्र इतका समृद्ध आहे. तर मला असं वाटतं की त्यांनी आरक्षण नावाची गोष्ट ही भारतामध्ये का दिली जाते त्याचा इतिहासाचा जर अभ्यास केला तर त्यांना कळेल की आरक्षणाची इथे का गरज आहे. इतिहास काळापासून म्हणजे पिढ्यानपिढ्या, म्हणजे जवळपास गेले कितीतरी शेकडो वर्षे काही जाती आहेत, काही जमाती आहेत, यांना मुद्दामून मागे ठेवलं गेलं, त्यांना रिसोर्सेसपासून दूर ठेवलं गेलं, त्यांना जमिनीपासून दूर ठेवलं गेलं, त्यांना पर्टिक्युलर जातीच्या नावाने शिव्या देण्यात आल्या आणि म्हणून आरक्षणाची गरज ही आहे. आणि आरक्षणाची गरज पुढचे किती दिवस चालत राहील तर जोपर्यंत तुमच्या मनामध्ये एखाद्या हा SC जातीचा आहे म्हणजे हा काहीतरी कमतरता असणार आहे, त्याच्यामध्ये जन्मताच काहीतरी कमतरता असणार आहे असं जोपर्यंत तुम्हाला वाटत राहील, जोपर्यंत तुम्ही कोणाला तरी जातीवाचक शिव्या देणार, चांभारा, ढोरा, जोपर्यंत तुम्ही हे देत राहणार तोपर्यंत आरक्षणाची गरज ही राहील. आणि याच्यामध्ये अजून इकॉनॉमिक अनेक फॅक्टर्स येतात, तर आरक्षणाची गरज असते. आणि हे सगळं असताना जर हा माणूस इतका समजदार आणि अभ्यासू जर म्हणत असेल की महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, तर कुठल्याही समजदार व्यक्तीला हे वाटेल की हे चुकीचं बोलत आहे. त्याच्यानंतर पुढे Manoj jarange patil यांचं गेल्या 11 महिन्यापासून आंदोलन चालू आहे, सगळं महाराष्ट्र अनुभवतो आहे, त्यांचे कितीतरी उपोषण झाले आणि त्यांचे हे आंदोलन जे आहेत ते अत्यंत शांततेने चाललेले आहेत. ते कुठल्याही जातीच्या विरोधात शिव्या देत नाही. ते हे जे काही चाललेलं आहे ते असं म्हणत नाही की ह्या जातीचे आपले दुश्मन आहे, त्या जातीतले आपण, असं ते काहीही म्हणत नाही. आणि असं असतानाही राज ठाकरेसारखा माणूस जर म्हणत असेल की ह्या आरक्षणाच्या या आंदोलनानंतर जातीपातीचं राजकारण महाराष्ट्रात व्हायला लागलं, जातीमध्ये द्वेष वाढायला लागला. जर जातीमध्ये द्वेष वाढायला लागलेला असेल तर त्याच्या मागे मला नाही वाटत की जातीमध्ये द्वेष वाढावा असं जरांगे पाटील यांना म्हणायचं आहे, त्यांना नाही म्हणायचं आहे. उलटं त्यांची जर भाषणं पाहिलं तर ते खूपच इन्क्लुझिव्ह, सर्वसमावेशक गोष्टी करतात. ते कायम हे म्हणत असतात की जे कोणी गरीब आहेत, पिचलेले आहेत, मागे राहिलेले आहेत पिढ्यानपिढ्यापासून, मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील किंवा इतर कुठल्याही धर्मातले असतील किंवा मग इथले वेगवेगळ्या जाती आहे, धनगर आहे, माळी आहे, त्या सगळ्या जातीमधल्या ज्यांना ज्यांना गरज आहे त्या सगळ्यांना समोर आणण्यासाठी मी हे करतो आहे असं जरांगे पाटील म्हणत आहेत. तर तरीही Raj Thackeray म्हणतात की जे त्यांना इनडायरेक्टली हेच म्हणायचं आहे की महाराष्ट्रामध्ये कसं जातीमध्ये द्वेष वाढायला लागलेला आहे, जाती जातींमध्ये लोकांची माती भडकवण्याचं काम ह्या आंदोलनामुळे होत आहे असं जे त्यांना वाटतं. मला असं वाटतं की ते जेव्हा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला भेट दिली होती त्यांनी मागच्या वर्षी 2023ला, तेव्हाच त्यांनी ते म्हणायला पाहिजे होतं. तिथे जाऊन तर ते तसं काही म्हणाले नाही. ते म्हणाले की मी तज्ज्ञांशी चर्चा करेन आणि मग सांगेन की या आरक्षणाचा काय सोल्युशन निघू शकतं. तर एक वर्ष झालेलं आहे त्या गोष्टीला आणि त्यांनी अजून कोणत्या तज्ज्ञाशी चर्चा केली की काय हे काही कळलेलं नाही आहे. आणि केली असेल तर मला असं वाटतं माहीत नाही कुठल्या तज्ज्ञाशी चर्चा केली ज्या तज्ज्ञांनी त्यांना सांगितलं की इथे आरक्षणाची गरजच नाही आहे. तर जरांगे पाटीलही तेच म्हणाले की त्यांनी याचं उत्तरच दिलेलं नाही आहे, तज्ज्ञाशी चर्चा केली की नाही. शिवाय Raj Thackeray हे लपवा छपवीच्या पुढचे आहेत असं जरांगे पाटलांचं कालचंच विधान आहे, ते सुद्धा अनेक बातम्यांमध्ये मी आज पाहिलं. तर या सगळ्या गोष्टी त्यांना दिसत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की राज्यातली जनता ही चिडलेली आहे त्यांच्यावर. म्हणजे एक वेळ त्यांनी पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देणं हे काही लोकांनी म्हणजे ठीक आहे त्यांचं मत म्हणून पाहून घेतलं, काही लोकांना वाईट वाटलं, पण हिंसक किंवा इतका राग कोणाला आला नव्हता जितका राग इतक्यात ते जे काही म्हणत आहेत, आरक्षणावर जे त्यांचे वक्तव्य आहेत किंवा इतर जे काही ते बोलत आहेत त्या गोष्टी लोकांना आवडत नाही आहेत आणि म्हणून हे होत आहे. आणि मला बिलकुल नाही वाटत की अशा प्रकारे काहीही व्हावं, पण हे निषेध नोंदवण्याचे काही मार्ग आहे, तर त्या लोकांनी हे समजून घ्यायला पाहिजे. निषेध जर नोंदवायचा असेल तर तुम्ही काळे झेंडे दाखवू शकता, त्यांच्या गाड्यासमोर उभं राहू शकता, नारे देऊ शकता, ज्या गोष्टी तुम्हाला आतून वाटतात त्यांच्याविषयीचे, तर हे निषेधाचे मार्ग आहेत. पण जे काही सध्या चाललेलं आहे, मिटकरी यांच्या गाडीच्या काचा फोडल्या, कुंड्याच उचलून फेकल्या, म्हणजे जर तिथला ड्रायव्हर असता, समोर कोणी बसलेलं असतं, त्यांना लागलं नसतं का? अशा सगळ्या गोष्टी होताना दिसत आहेत. त्याच्यामुळे हे मला कळत नाही की कुठे चाललेलं आहे. शिवाय मला अजूनही हे कळत नाही की इतक्या मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातले लोक सुपारीबाज त्यांना का म्हणतात. म्हणजे ठीक आहे, नॉर्मल पब्लिक किंवा ट्रोलर्स असतात ते असं म्हणत असतात, असे शब्द ते वापरतात, पण आता जर पाहिलं तर नेतेसुद्धा वापरायला लागलेले आहेत. सुषमा अंधारे म्हणालेले आहेत, तर हे नेतेसुद्धा असे शब्द वापरायला लागलेले. खरं तर त्यांनी असे शब्द वापरू नये, पण मलाही कळत नाही आहे. मला असं वाटतं की हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल आणि तुम्हाला जर याच्यातल्या अजून काही बारीक गोष्टी माहीत असतील ज्यामुळे तुम्हाला असं वाटतं की हे असं आहे, तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you.